पुन्हा एकदा या छोट्याशा कलावंताचा तुम्हा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत ते आपले साऊंडवाले दादा, त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. बुवांनी सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे, सर्वांनी पाहिला. परंतु बुवा काही आहे तर या ठिकाणी मी बघा शॉर्टकट कार्यक्रम करतो थोडक्यात, कारण आयोजकांचं म्हणणं आहे पाच मिनिटामध्ये कार्यक्रम संपायला हवा. नक्कीच या पाच मिनिटामध्ये नक्कीच तुमचं मनोरंजन करणार. बघा पहिले एक शायरी घेतो. बुवानी गणाची गाठ दिलीच नाही, गवळणीची दिली गाठ. बुवा प्रयत्न सुंदर होता आणि सुंदर असा संदर्भासहित तुम्ही या ठिकाणी माझ्या गवळणीचा जो विषय होता तो या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद बुवा. पण या मागचं बुवा श्रेय तुम्हाला नाही, या मागचं श्रेय नक्की यामागे कोणतरी दुसरा असणार बुवा. म्हणायचं काय बघा, बुवांची गवळण होती, सुंदर गवळण होती, परंतु काय बुवांना चाल जमलेली नाही तेवढी. असो बघा गवळण ती कटिंग देतोय बुवा. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलं या हृदयावर. बुवांची अशीच गवळण होती. बघा काठ कशी देतोय बघा बुवा, लक्ष असावं. काना श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावर, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहील अजरामय. काना काना श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावय, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहील अजरामय. या ठिकाणी बुवांना जसं चाल हवी होती तशी दिलेली नाही, परंतु बुवा चाल दिलेली आहे. त्यानंतर बुवा बरीच काही बोलले ना जास्त, परंतु मी शॉर्टकट घेतो बघा, एक शेर घेतो त्याआधी.
असा आहे मी तसा आहे. वा, आज जरी एक वर्षानंतर या रंगमंचावरती उभा आहे, परंतु बुवा या लोककलेत थोडंफार माहिती आहे. युवा शाहीर असलो तरी माझे वडील कवी आहेत, परंतु बघा, अरे असा आहे मी तसा आहे, हा मोठेपणा आम्हाला सांगू नको. तुम्ही असशील हुशार कवी घरचा, तरी या विघ्नेश बुवाच्या नादी तू लागू नको. विषय बघा कसा आहे बुवा, लक्ष असावं. बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना. आता बुवा म्हणतील काय हलवतोय, बरोबर ना? बुवांना विचार पडला असेल काय हलवतोय, परंतु बुवा ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं, ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं तेव्हा महाबली हनुमान त्या जंगलामध्ये बसलेले होते आणि त्या जंगलामध्ये बसलेले असताना त्या वाटेने जात असताना तो भीम त्याला त्याच्या ताकदीवरती गर्व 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 झाला होता आणि तो विषय या ठिकाणी मी गातोय बुवा. बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना, बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना. गर्वान फुगलाय बघा हा गडी, गर्वान फुगलाय बघा हा गडी, गदा खांद्यावर मारी उडी,
बघा हा खांद्यावर मार उडी, बघा हा खांद्यावर मार उडी.
वाटुबाईवरून सुटकार सोडी, बाहुबाई लावून सुस्कार सोडी, दाढी गुडगुडीत वाकडी शेंडी,
दाढी गुमगुमीत वाकडी शेंडी, दाढी गुमगुमीत वाकडी शेंडी.
रस्ता चालून चालून फुटलाय याला गामना, रस्ता चालून चालून फुटलाय याला गामना, भीमा जरा थांबना.
ए, ए, शाबाश. ए, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना.
वेळेअभावी एक छोटंसं गायला आहे बघा. त्याचप्रमाणे सत्तावीस जुलै सत्तावीस जुलै रोजी विघ्नेश तांबे विरुद्ध स्वप्नील बाई यांचा शक्तितुऱ्याचा सामना याच रंगमंचावरती साडेनऊ वाजता आहे. नक्की मित्रांनो या सामन्याला तुम्ही जरूर या. त्याचप्रमाणे बुवाने आजच्या कार्यक्रमाचा आम्हाला विषय दिलेला होता, परंतु आमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही आहे बुवा. नक्की पुढे जर कदाचित कार्यक्रम झाला तर आम्ही प्रयत्न करू तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. बघा विषय कसा घेतोय बुवा दुसरा, दोन मिनिटात कार्यक्रम संपवतो बघा. बाईला वेडा विषय बघा बुवा, जमला तर नक्की द्या काट. बाईला वेडा असा हा रेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, बुवाचे बत्तीस पाडले दात, माग परतून मारली लाथ, बुवाचे बत्तीस पाडले दात.
बुवाचे पडले बत्तीस दात, मागून पडून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात.
बैल वेडा सहारेडा, बैल वेडा सहारेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात.
मागून पडतील बुवाची लात, बुवाचे बत्तीस पडले दात, मागून परतून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात.
पांडवांचा वनात जेव्हा आले विराट नगरीत तेव्हा,
आले विराट नगरीत देवा, आले विराट नगरीत देवा.
भावे करून सेवा राजा आणि हा वाटतो हेवा.
राणी वाटतो हेवा, राजा राणी वाटतो हेवा.
करून चाकरी खातात भाकरी, करून चाकरी खातात भाकरी, एकामेकाला देऊन साथ, एकामेकाला देऊन साथ.
मागे परतून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात. मागे परतून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात.
बैल वेडा असा हरेडा, बैल वेडा असा हरेडा, त्याच्या कर्मान केला घात, त्याच्या कर्मान केला घात.
मागून मारली मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात. मागे परतून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात. मागून मारली बुवाची लात, बुवाचे बत्तीस पडले दात. मागे परतून मारली लात, बुवाचे बत्तीस पडले दात.
या ठिकाणी आयोजकांनी दिलेल्या टायमिंग प्रमाणे माझा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.